नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर, मराठी मार्केट गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. हा माझा नवीन चॅनल आहे, नव्याने सुरू केलेला आहे. ओरिजिनल याचं नाव Tech India Marathi असं होतं, परंतु आपण त्याला आता मराठी मार्केट गुरु अशा प्रकारचं नाव दिलेलं आहे. आणि आपण Share Market संदर्भातील अतिशय सखोल माहिती मराठी तरुणांना देणार आहोत आणि मराठी तरुण एक यशस्वी उद्योजक किंवा ट्रेडर हा शेअर मार्केटमध्ये करणं हे आमच्या या चॅनलचं उद्दिष्ट आहे. हजारो विद्यार्थ्यांना यामधून ट्रेनिंग दिलं जाणार आहे, परंतु सध्या केवळ बेसिक माहिती आम्ही या चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्ध करतो आहोत. सध्या नवीन ट्रेडर्सला आमची विनंती आहे की कोणीही ट्रेडिंग करताना ऑप्शन ट्रेडिंगला लगेच सुरुवात करू नका. आपल्याजवळ असलेलं कॅपिटल त्या ठिकाणी वॉश आउट होण्याची शक्यता आहे, पूर्णपणे डुबण्याची शक्यता आहे. त्यामुळे ऑप्शन ट्रेडिंगपासून दूर राहा. सुरुवातीला शेअर मार्केटविषयीचं ज्ञान कसं आपल्याला जास्तीत जास्त उपलब्ध होईल ते बघा. लवकरच आपण ऑप्शन ट्रेडिंगची एक सिरीज व्हिडिओची घेणार आहोत. ती झाल्यानंतर तुम्हाला सुरक्षित अशा प्रकारचं ऑप्शनचे कुठले ट्रेड आहेत ते सुचवले जातील आणि त्या ट्रेडपुरतं मर्यादित काम करून तुम्ही यशस्वी ऑप्शन ट्रेडर होणार आहात. परंतु सध्या तुम्हाला स्विंग ट्रेडिंगमधून आणि पोझिशनल ट्रेडिंगमधून किंवा मोमेंटल ट्रेडिंगमधून आपण आपला पैसा उभा करू शकता. 50 एक हजाराची कॅपिटल घेऊन आपण काही महत्त्वाचे शेअर पुढच्या व्हिडिओमध्ये सुचवणार आहोत. इरडा सारखा शेअर असेल, IRFC सारखा शेअर असेल, RVNL सारखा शेअर असेल किंवा आयडिया सारखा शेअर असेल, हे शेअर जे आहेत ते कमी पैशाचे शेअर आहेत आणि या शेअरला मोमेंटम देखील असते. JSW energy सारखा शेअर तुम्ही घ्या आणि या अशा 2-4 शेअरमध्ये थोडी थोडी अमाऊंट टाका, त्यांना ऑब्झर्व करा, स्टडी करा आणि नंतर आपण शेअर मार्केटमध्ये पुढील प्रगती करणार आहोत. तुम्हाला यशस्वी ट्रेडर करणं ही माझी जबाबदारी आहे. आणि आपण जर फॉरेनचा विचार केला तर फॉरेनमध्ये प्रत्येक घरामध्ये प्रत्येक जण ट्रेडर असतो, भारतामध्ये असं नाही. कोविडच्या काळात महाराष्ट्रात सर्वाधिक डीमॅट अकाउंट खोलले गेले आणि ट्रेडिंगला सुरुवात झाली आहे, परंतु 95% छोटे ट्रेडर यामध्ये लॉसमध्ये आहेत आणि त्या 95% ट्रेडर हे खरे म्हणजे बायर आहेत. सेलर अधिक पैसा कमवतो आणि बायर पैसा लूज करतो. त्यामुळे तुम्हाला अधिक यशस्वी करण्याकरता बायर्सचा गुरु बनण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि तुम्ही सुद्धा उत्तम अशा प्रकारचा पैसा कमवू शकता, परंतु शिस्तबद्ध पद्धतीने.
हे केवळ शैक्षणिक पर्पजसाठी व्हिडिओ आहेत. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कॉल किंवा कुठल्याही प्रकारचा कोर्स विकला जात नाही, कुठल्याही प्रकारचे पैसे घेतले जात नाही. धन्यवाद. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना या चॅनल संदर्भात माहिती देऊन या चॅनलचे सबस्क्रायबर ज्या दिवशी 1000 होतील त्या दिवसापासून मी ऑप्शन संदर्भातील सिरीज सुरू करणार आहे. आपणास पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.